हानी आणि जीवितहानी या अपघातामध्ये झाली असावी अशी शक्यता वर्तवली जाते. उड्डाण करताना या विमानाचा दुर्दैवी अपघात झालाय. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी या अपघातग्रस्त विमानातून प्रवास करत होते अशी शक्यता वर्तवली जाते. भाजपचा एक जुना चेहरा, जुने कार्यकर्ते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये त्यांनी जनसंघामध्ये प्रवेश करून आपली राजकीय कारकीर्द सुरू केलेली आहे आणि ते देखील या विमानातून प्रवास करत होते अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. गणेश ठाकूर आपल्याला या अपघातासंदर्भात अधिक अपडेट देतील. गणेश,
मोठी दुर्घटना आहे आणि आता कॅज्युअलिटीज किती आणि काय संख्या असेल हे तर रेस्क्यू ऑपरेशन नंतर पूर्ण होईल. मात्र ज्या प्रकारचा हा अपघात आहे आणि प्लेन क्रॅशमध्ये प्रामुख्यानं पाहिलं तर रेस्क्यू ऑपरेशन नंतरही जास्त खूप मोठं डॅमेज असतं आणि यामुळे आता संख्या एअरक्राफ्टमध्ये किती होती, कारण आधी एकशे तेहतीसचा आकडा आला, दोनशे बेचाळीसचा आकडा आला, हा पोलिसांकडनं आलेला आहे आणि आता संघ सांगण्यात येते की एकशे सत्याहत्तर अशी संख्या आहे, पण दोनशे बेचाळीस हा पोलिसांकडनं आल्यामुळे आपण तोच तीच ऑनबोर्ड संख्या आपण पकडतोय. आणि ज्या परिसरामध्ये हा एअरक्राफ्ट क्रॅश झालाय ते परिसर देखील रहिवाशी परिसर आहे. काही घरांवरती हे विमान कोसळल्याचं सांगितलं जात आहे, मात्र त्याला अद्याप अधिकृतरित्या दुजोरा दिला गेला नाहीये. जर तसं घडलं असेल तर निश्चितपणे तिथे राहणाऱ्या व्यक्तींनाही मोठं नुकसान झालं असेल, म्हणून कॅज्युअलिटीज मोठ्या प्रमाणात असू शकतात अशी अशी भीती आहे. पण सगळे प्रयत्न सुरू आहेत की सर्वांना या अपघातामध्ये जास्तीत जास्त लोकांना वाचवलं जाऊ शकेल. आणि टेक ऑफ केल्यानंतरच काही दूर गेल्यानंतर हा अपघात झाला. प्रामुख्यानं London Ahmedabad to London Glasgow या विमानतळासाठी या विमानानं, जे बोईंग विमान आहे ड्रीम लायनर, त्या बोईंग विमानानं ते टेक टेक ऑफ केलं होतं आणि मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येत यामध्ये फ्यूल लोड केलं गेलं होतं, कारण नॉन नॉनस्टॉप ही फ्लाईट होती. म्हणून ज्या प्रकारे अशा फुल्ली लोडेड फ्यूल एअरक्राफ्टमध्ये अपघात होतो तर मोठ्या प्रमाणात तिथं आग लागते आणि यामुळं ते रेस्क्यू करणं खूप कठीण जातं. तरीही सगळे प्रयत्न सुरू आहेत. जवळपास दहा ते बारा फायर फायटिंग गाड्या तिथं पाठवल्या गेल्या आहेत आणि मोठ्या संख्येत तिथं फायर फायटर्स काम करतायत आणि यातनं रेस्क्यू किती होतील हे पाहणं खूप महत्त्वाचं असेल. यासोबतच आता याची इन्क्वायरीही देखील होईल. याआधी मोठं प्लेन क्रॅश जे भारतानं पाहिलं ते म्हैसूरच्या बाजपेयी एअरपोर्टचं होतं, एअर इंडिया एक्सप्रेसचं ते विमान होतं, ज्यामध्ये फक्त नऊ प्रवासी वाचले होते. पण सगळे ताकदीचे प्रयत्न सुरू आहेत की ह्या प्लेन क्रॅशमध्ये ऑन बोर्ड जे सगळे या प्रवासी आहेत त्यात जास्तच लोकांना यामधून रेस्क्यू केलं जाऊ शकेल, यासाठी हे सगळे प्रयत्न सुरू आहेत. पण हे का झालं, आता ब्लॅक बॉक्सचं इन्व्हेस्टिगेशन होईल, त्यानंतर जे एटीसी सोबत कम्युनिकेशन होतं त्या कम्युनिकेशनमध्ये कळेल की नेमकं कारण काय, का टेक ऑफ नंतर काही माइल्स दूर गेल्यानंतर हा अपघात झाला. पण प्रामुख्यानं पहिली जी प्रायोरिटी आहे, प्राथमिकता आहे ती या रेस्क्यू ऑपरेशनची. लोकांना वाचवण्याचं काम केलं जात आहे, आग विझवण्याचं आहे, कारण दृश्य येत आहे ज्यामध्ये खूप मोठं धूर येत आहे आणि तिथं आग या एअरक्राफ्टला लागली आहे. एअरक्राफ्ट दोन भागांमध्ये किंवा त्याचा पूर्ण क्रॅश झाल्याचे व्हिज्युअल्स येत आहेत. म्हणून या एअरक्राफ्टमध्ये जे लोक होते, जे प्रवासी होते, त्यांना बाहेर काढण्यासाठी पहिलं आग विझवलं जाण्यास जात आहे. तिथं फायर फायटिंग इक्विपमेंट्स आणि फायर फायटर्स उपस्थित आहेत आणि आग विझवल्यानंतर सर्वांना रेस्क्यू करण्याचं काम होईल. म्हणून आपणही प्रार्थना करतोय की जास्तीत जास्त लोक यामध्ये रेस्क्यू व्हावेत, कारण एअर क्रॅशमध्ये कॅज्युअलिटीजची संख्या नेहमीच जास्त असते. पण सगळ्यांचे प्रयत्न आहेत, सगळ्यांच्या प्रार्थना आहेत की यामधील जास्तीत जास्त लोकांना रेस्क्यू केलं जाईल आणि यासाठी आता सगळे प्रयत्न सुरू आहेत. आता यामध्ये लंडनचे विमान असल्यामुळे काही लोकांची नावही समोर येतात.
बरोबर आहे गणेश, जास्तीत जास्त लोकांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. थोडंसं थांबवते, एक अत्यंत महत्त्वाची अपडेट. एक वाजून एकतीस मिनिटांनी विमानानं उड्डाण केलं आणि एक वाजून अडतीस मिनिटांनी या विमानाचा अखेरचा सिग्नल मिळालेला होता. म्हणजे अवघ्या काही मिनिटांमध्ये हे विमान अपघातग्रस्त झालेलं आहे. एक वाजून एकतीस मिनिटांनी विमानानं उड्डाण घेतलं आणि एक वाजून अडतीस मिनिटांनी या विमानाचा अखेरचा सिग्नल मिळाला. त्यामुळे अवघ्या पाच ते सात मिनिटांमध्ये हे विमान अपघातग्रस्त झाले. दोनशे बेचाळीस प्रवासी या विमानातून प्रवास करत होते. मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्याची भीती व्यक्त केली जाते. अर्थात ब्लॅक बॉक्स ज्यावेळी हाती लागेल त्यानंतर नेमका अपघात कशामुळे झाला हे समोर येईल, कळू शकेल. पण सध्या जी दृश्य समोर आलेली आहेत ती अत्यंत विदारक आहेत. विमान अपघातामध्ये किती मोठं नुकसान झालंय हे सांगण्यासाठी ही दृश्य पुरेशी बोलकी आहेत. आजूबाजूच्या रहिवाशी इमारतींचं नुकसान झालंय. पुन्हा एकदा जाऊयात, गणेश ठाकूर सध्या आपल्यासोबत आहेत. गणेश, विमानातून जे प्रवासी प्रवास करत होते अर्थात त्यांचं तर नुकसान झालेलंच असणार आहे, पण ज्या रहिवासी परिसरामध्ये हे विमान कोसळलं त्या परिसरामध्ये किती नुकसान झालंय, काही अपडेट्स कळू शकले त्याबाबत?
खूप पॅनिक आहे, कारण मी आता त्या भागातनं आपले जे कलिग्स ऑन ग्राउंड काम करतायत एबीपी अस्मिताचे रिपोर्टर्स, त्यांच्याशी बोललो तर ते स्पॉटमध्ये असल्यामुळे सगळे रोड्स त्या परिसरात जाण्यासाठी सील केलेत, पण रहिवाशी भाग असल्यामुळे खूप पॅनिक आहे आणि दुपारची वेळ आहे, दुपारच्या वेळेमध्ये लोक तिथं राहत होती आणि ज्यावेळेस प्लेन क्रॅश होतो त्यावेळेला त्या
અને આપ આ દ્રશ્યમાં જોઈ રહ્યા છો કે સિવિલ હોસ્પિટલના જે તબીબો હતા તે તબીબોને રહેવાની આ હોસ્ટેલ હતી અને તે તબીબોને રહેણાંકના જે એપાર્ટમેન્ટ છે ત્યાં અચાનક આજે.